शरद पवार अजित पवार कधीही एक होऊ शकतात, अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांचा दावा. अजित गव्हाणेंसोबत गेलेल्या टीमच्या छातीत कळ. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मावळते शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलाय. मात्र अवघ्या दोन दिवसातच टीम अजितच्या छातीत कळ व्हावी असा धक्का आमदार अतुल बेनके यांनी दिलाय. जागा वाटपामध्ये महायुतीत काहीही होऊ शकतं. अजित पवार आणि शरद पवार यांच्या पक्षांमध्ये विधानसभा निवडणुकीपर्यंत कधीही युती होऊ शकते, असे धक्कादायक विधान जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी केलंय. यामुळे दोन दिवसांपूर्वी अजित गव्हाणे यांच्यासोबत शरद पवार गटात प्रवेश करते झालेल्यांची अस्वस्थता वाढली आहे. आमदार बेनके यांनी भाकीत केलं, त्याला आमदार सुनील शेळके यांनीही दुजोरा दिलाय. मग काय, बेनके आणि शेळके यांचे भाकीत सत्य झाल्यास आगामी महानगरपालिका निवडणुकीत तिकिटासाठी पुन्हा एकदा अजित पवार यांची मनधरणी करावी लागेल आणि दादा आपल्याला उमेदवारी देतील का या धास्तीने अजित गव्हाणे आणि समर्थकांच्या छातीत अक्षरशः कळ आली आहे. कॅमेरामन सुचित कुलटसह रमेश पाटील, Mahaenews, Pimpri Chinchwad.